अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा लाईव्ह चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. अशक्य ही शक्य करतील स्वामी अशी अनेकांची श्रद्धा आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे कोट्यावधी भाविकांचे दैवत आहेत. दररोज न चुकता स्वामींचे पूजन, भजन, नामस्मरण या उपासना केल्या जात असतात. अगदी हजारो घरामध्ये, लाखो घरामध्ये स्वामी चरित्र सारामृताची पारायणे केली जातात. नित्य नियमाने अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घेणाऱ्यांची संख्या देखील मोठी आहे. तर महाराजांची विविध प्रकारे सेवा उपासना केली जाते. तर अशीच एक अत्यंत प्रभावी सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा लिखित नामजप करणे. लिखित नामजप काय असतो, त्याचे काय फायदे आहेत, हा नामजप करत असताना कोणत्या नियमांचे पालन करावे, या नामजप केलेल्या वहीचं नंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शिवाय 31 मार्च 2025 रोजी महाराजांचा प्रकट दिन आहे, त्या निमित्ताने सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. याविषयीचं संपूर्ण माहिती जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि अजून चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून नवीन अपलोड केलेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल सर्वात आधी आणि तुम्ही नवीन व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर सर्वात आधी लिखित नामजप म्हणजे काय असतो हे आपण जाणून घेऊया. तर बघा, आपले इष्टदेवता किंवा आराध्य देवता यांचे नाव आपल्या मातृभाषेमध्ये एखाद्या चांगल्या स्वच्छ पुस्तकामध्ये, वहीमध्ये किंवा लिखित नामजपाची जी पुस्तिका असते त्यामध्ये एखाद्या विशिष्ट संख्येमध्ये सतत लिहित राहणे यालाच लिखित नामजप असे म्हणतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर श्री स्वामी समर्थ महाराज, भगवान विष्णू, श्री शंकर भगवान, दुर्गा माता, श्री राम प्रभू किंवा भगवान श्रीकृष्ण, साईबाबा, दत्त महाराज किंवा तुमचे जे कोणी आराध्य दैवत असेल त्यांच्या नामाचा लिखित नामजप तुम्ही करू शकता. लिखित नामजप केल्याने त्याचा प्रभाव हा त्या साधकावर, त्या भक्तावर 1000 पटीने वाढतो. लिखित नामजप कोणत्याही देवतेचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आणि आकर्षित करून घेण्यासाठी अत्यंत प्रभावी साधन आहे. आता आपण पाहूया की लिखित नामजप हा कसा केला जातो आणि त्याचे नियम काय आहेत. जर तुम्ही अक्कलकोटला स्वतः जाणार असाल तर तिथे तुम्हाला ही लिखित नामजपची पुस्तिका मिळू शकते. नसेल तर जे कोणी तुमचे मित्रपरिवारात कोणी जात असेल तर त्यांनाही तुम्ही सांगू शकता. तेही तुमच्याजवळ उपलब्ध नसेल तर एका स्वच्छ कोऱ्या वहीमध्ये देखील तुम्ही नामजप लिहिण्यास सुरुवात करू शकता. आता बघूया की लिखित नामजप कसा करावा. कोणीही स्त्री, पुरुष, मुलं, मुली हा जप करू शकतात.
लिखित नामजप तुम्ही सकाळी देवपूजा झाल्यानंतर सुचिरभूत होऊन करू शकता किंवा दिवसभरामध्ये इतर वेळेला किंवा संध्याकाळी हातपाय तोंड स्वच्छ धुवावे आणि मगच लिखित नामजप करण्यास बसावे. या सेवेचे पावित्र्य राखण्यासाठी शक्यतोवर देवघरामध्ये बसूनच ही सेवा करावी. शक्यतोवर नामजपासाठी आसन घेऊन बसावे. मांसाहार करून लिखित नामजप करू नये. मासिक धर्म, सूतक, विटाळ असेल तर अशा वेळेस देखील आपण ही सेवा करू नये. तुम्ही एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा एखादे अडकलेले काम मार्गी लागावे यासाठी लिखित नामजपाची तुम्ही संकल्पयुक्त सेवा देखील करू शकता. संकल्प सोडताना तुम्ही किती नामजपाचा संकल्प घेणार आहात ते बोलायचे आहे, जसे की 11,000, 21,000, 51,000. याशिवाय तुम्ही ही सेवा किती दिवस करणार आहात हेही बोलायचे आहे. शिवाय रोजच्या जपाची संख्या ही ठरवायची आणि ती रोजच्या रोज सेवा पूर्ण करावी. तसेच प्रवासात तुम्ही ही पुस्तिका घेऊन जाऊ शकता का असा प्रश्न विचारला जातो. तर प्रवासामध्ये त्याचे पावित्र्य राखले जाणार नसल्याने तुम्ही मनात नामस्मरण करू शकता, पण ही पुस्तिका प्रवासात नेऊ नयेत. आता तुमच्याकडे लिखित नामजपाची पुस्तिका नसेल तर तुम्ही जी कोणती पुस्तिका किंवा वही या नामजपासाठी घेतलेली आहे त्यावरती तुम्हाला कॉलम्स करून घ्यायचे आहेत आणि ठरवलेल्या संख्येप्रमाणे तुम्हाला या लिखित वहीमध्ये लिखित नामजप करायचा आहे. शक्यतोवर या जपासाठी तुम्हाला लाल बॉल पॉइंट पेनचा वापर करायचा आहे, कारण लाल रंग हा प्रेमाचं प्रतीक आहे. शिवाय लाल रंगामुळे मनाची एकाग्रता राखण्यास मदत होते. शाईवाला पेन शक्यतोवर वापरू नये. घाईघाईमध्ये नामजप लिहू नये. स्वच्छ आणि वळणदार अक्षरांमध्ये नामजप लिहावा. लिखित नामजपासाठी तुम्ही जी वही घेतलेली आहे किंवा रजिस्टर घेतलेला आहे त्या रजिस्टरमध्ये कॉलम काढून तुम्ही लिखाण करू शकता. शिवाय ते दिसायलाही नीटनेटके दिसते. देवतेचे नाव जर मोठे असेल तर त्याप्रमाणे तुम्ही कॉलम जे आहेत तसे बनवायचे आहेत. नामजप लिहिण्यासाठी मन शांत करावे, घाई करू नये, मनावर दडपण आणू नये. काहींना नोकरी असते, व्यवसाय असतो, घरामध्ये लहान मुलं असतात, घरातले काम असते. त्यामुळे जेव्हा तुम्हाला व्यवस्थित वेळ मिळणार आहे ती वेळ ठरवावी आणि तेव्हा नामजप करावा. सर्वप्रथम गणपती बाप्पांचे स्मरण करून स्वामींना नमस्कार करून नाम लिहिण्यास सुरुवात करावी. रोजच्या रोज एक पान किंवा दोन पान लिहिणार अशी विशिष्ट संख्या ठरवून घ्यावी आणि रोज न चुकता नामजप पूर्ण करावा. काही महिन्यानंतर तुम्ही रोजची पाने वाढवू शकता. जर तुम्ही अक्कलकोटवरून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामजपाची वही आणलेली असेल तर त्या वहीच्या प्रत्येक पानावर 108 नामजप लिहिण्याची व्यवस्था केलेली असते. पण जर तुम्ही एखाद्या दुसऱ्या वहीमध्ये नामजप लिहिणार असाल तर तिथे मोजून 108 वेळा तुम्ही नामजप लिहावा.
तर तुमच्याकडे अधिकच वेळ असेल तर तुम्ही 108 पेक्षाही जास्त वेळा नामजप लिहू शकता, पण रोजची एक विशिष्ट संख्या ठरवलेली असावी. आणि जर तुम्हाला 108 वेळा लिहिणं शक्य नसेल पण तुम्हाला ही सेवा करायची असेल तर तुम्ही अगदी 11, 21, 51 पासून देखील सुरुवात करू शकता. तुम्ही जितका नामजप रोजचा ठरवलेला आहे तो नक्की लिहावा, अर्धवट पान लिहू नये. जप लिहिताना मनामध्ये श्री स्वामी समर्थ असा उच्चार करत लिहावे. नामजप कोणत्याही भाषेमध्ये लिहिता येतो. रोजचे लिखाण पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ही वही कुठे ठेवायची आहे तर ही वही तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता किंवा घरामध्ये इतर कुठल्याही पवित्र ठिकाणी ठेवू शकता. तुमच्या लिखित नामजपाच्या वहीची पाने खराब होणार नाहीत, त्यावर धूळ बसणार नाही याची मात्र तुम्हाला काळजी घ्यायची आहे. लिखित नामजपाची संकल्पयुक्त सेवा करताना आणि इतर वेळेलाही मांसाहार करून सेवा करू नये. आहार सात्विक ठेवावा. जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा करणार असाल तर रोजची संख्या ठरवून घ्यावी आणि आधी सांगितले त्याप्रमाणे संकल्प सोडावा. प्रकट दिनापर्यंत जर तुम्ही ही सेवा ठराविक संख्येमध्ये सेवा करणार असाल आणि ती सेवा जर प्रकट दिनापर्यंत काही कारणाने पूर्ण नाही झाली तर घाबरून जाऊ नये. महाराजांची माफी मागावी आणि प्रकट दिनानंतर सेवा पूर्ण करावी. नामजप सुरू करताना जो दिवस असेल त्याची तारीख लिहून ठेवावी. जर तुम्ही अगदी मनापासून लिखित नामजप केला असेल तर तुम्ही त्याच्याशी एकरूप होऊन जाल. जितके जास्तीत जास्त तुम्ही लिखित जप कराल तितके नकारात्मक गोष्टींपासून लांब राहाल. नामजप पूर्ण झाल्यानंतर लिखित वहीची पूजा ही श्री स्वामी समर्थ महाराज देवताभ्यो नमः असे म्हणून पूजा करावी. नंतर गंध, हळद, कुंकू, अक्षता वाहाव्यात आणि नैवेद्य म्हणून तुम्ही खडीसाखर किंवा साखर अर्पण करू शकता. आता या पुस्तिकेचे काय करावे? ही नामजपाची पुस्तिका अक्कलकोटच्या श्री वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात किंवा स्वामी समर्थ समाधी मठ किंवा केंद्र किंवा अक्कलकोटच्या अन्नछत्रामध्ये तुम्ही जमा करू शकता. अक्कलकोटला जाणं शक्य नसल्यास जवळपासच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये किंवा एखाद्या देवादेवींच्या मंदिरामध्ये तुम्ही ही पुस्तिका जमा करू शकता. याशिवाय वाहत्या नदीच्या पाण्यात देखील तुम्ही ही वही, ही पुस्तिका अर्पण करू शकता. यामधील तुम्हाला काहीच करणे शक्य नसल्यास तुम्ही ही पुस्तिका घरामध्ये, देवघरामध्ये स्वच्छ ठिकाणी ठेवू शकता. ही एक प्रकारची तुमची संपत्तीच आहे आणि ही संपत्तीच तुम्हाला पुढे पुण्य कमवण्यासाठी कामाला येणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ही नामजपाची सेवा करण्याचा प्रयत्न करावा. तसेच अक्कलकोटमध्ये जी विभूती मिळते त्या विभूतीच्या वाटपासाठी या लिखित नामजपाच्या वहीच्या पानांचा उपयोग करण्यात येतो. जर तुम्हाला ही लिखित नामजपाची पुस्तिका नाहीच मिळाली तर तुम्ही एखादी नवीन कोऱ्या वहीमध्ये देखील अशा प्रकारे कॉलम करून तिथे नामजप लिहू शकता.
स्वामींच्या पुस्तिकेसारख्या अशा रामनामाच्या लेखन पुस्तिका ऑनलाईनही मिळतात किंवा तुम्ही जवळच्या एखाद्या धार्मिक संस्थेमध्ये अशी पुस्तिका मिळेल का याची देखील चौकशी करा. आता आपण बघूयात या लिखित नामजपाचे फायदे काय आहेत. जेव्हा आपण लिखित जप करतो तेव्हा आपलं मन शक्ती त्या देवतेच्या नावावर एकजूट होते. नियमितपणे नामजप लिहिल्यामुळे आपलं श्रद्धा आणि विश्वास त्या देवतेवर अधिक मजबूत होतो. लिखित नामजपामुळे मनाची शांती साधता येते. मनातील नकारात्मक विचार, चिंता दूर होतात. जी व्यक्ती नियमितपणे नामजप करते तिला मानसिक स्थैर्य आणि शांती मिळते. अशा प्रकारे लिखित नामजप केल्यामुळे आपले विचार शुद्ध होतात आणि मनाची एकाग्रता वाढते. लिखित जप करत असताना व्यक्ती आपल्या विचारांना नियंत्रित करू शकतो. त्यामुळे आपण माळेवर करत असलेल्या जपापेक्षा लिखित जप करताना मन अधिक स्थिर होते. आपल्या विचारांची शुद्धता वाढल्यामुळे आपले जीवन अधिक सकारात्मक होते आणि नियमितपणे लिखित नामजप केल्यामुळे आपली आध्यात्मिक प्रगती होते. आपल्या जीवनातील समस्या आणि तणावांचा योग्य मार्गाने सामना करण्याची शक्ती आपल्याला मिळते. तसेच लिखित नामजपाची सवय आपल्याला अधिक चांगले कर्म करण्यासाठी देखील प्रेरित करते. नकारात्मक विचारापासून आपले मन लांब राहते आणि नकारात्मक विचार मनात आलेच तर मन न भरकटता लवकर त्यातून बाहेर पडते. जर आपण लिखित नामजप हा एका वर्षापेक्षा जास्त दररोज नित्यनियमाने एका विशेष संख्येमध्ये करत राहिलो तर आपण आपल्या जीवनामध्ये मनासारख्या गोष्टींना आकर्षित करू शकतो. इतकी आपल्या मनाची ताकद वाढते. अशा प्रकारे सतत लिखित नामजप करत राहिल्याने आपल्याला भगवंतांच्या नामाची गोडी लागते. भारतामध्ये इतर ठिकाणीही लिखित नामजपाचा प्रसार केला जातो. वाराणसी, अयोध्या, मथुरा येथे लिखित नामजपाच्या सेवा स्वीकार करणाऱ्या संस्था आहेत. जसं की ram Ramapati bank, Om Namah Shivaya bank या संस्थांमध्ये श्रीराम जयराम जय जय राम किंवा सीताराम, ओम नमः शिवाय, गायत्री मंत्र अशा मंत्रांच्या लिखित नामजपाच्या पुस्तिका सेवा स्वीकारल्या जातात. आणि नेपाळमध्येही काही वर्षांपूर्वी ram नामाच्या लिखित नामजपाच्या संग्रहाची स्थापना करून स्तूप बनवला होता. दक्षिण आफ्रिका येथे गुजराती संत बाप्पाजी यांनी 1.25 अरब ram नामाच्या लिखित नामजपाची स्थापना करून ram मंदिर बनवले आहे. जर तुम्ही महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त ही सेवा सुरू करणार असाल तर जेव्हाही तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल त्या दिवसापासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. सेवेचे नियम काय आहेत हे मी व्हिडिओमध्ये आधीच सांगितले आहे. शिवाय जर तुम्ही लिखित नामजप सुरू करणार असाल तर रोजच्या जपाची विशिष्ट संख्या ही ठरवून आधी घ्यावी.
आणि मग सुरुवात करावी. तुमच्या लिखित नामजपाचा संकल्प पूर्ण झाल्यावर जवळच्या एखाद्या स्वामी मंदिरामध्ये तुम्ही ही वही पुस्तिका जमा करू शकता. स्वतःजवळ ठेवली तरी चालेल. प्रकट दिनापर्यंत ही सेवा करणार असाल किंवा इतर वेळेला नियमितपणे स्वामींची सेवा करायची असेल आणि रोजच्या रोज तुम्हाला 108 वेळा लिखित नामजप करणे शक्य नसेल तर तुम्ही 11, 21, 51 अशा कोणतीही संख्या ठरवून घ्यावी. रोजची नामजपाची जी संख्या ठरविलेली आहे ती पूर्ण करावी. जप अर्धवट सोडू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये लिखित नामजप काय असतो, त्याचे फायदे काय आणि स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत ही लिखित नामजपाची सेवा कशी करता येईल याविषयी माहिती घेतली. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुमच्या काही शंका असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर करा आणि लिखित नामजपाबद्दल, सेवेबद्दल पूर्ण माहिती ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून आभारी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या घरामध्ये जर शाळेत जाणारी लहान मुले असतील आणि ते माळ घेऊन जप करू शकत नसतील तर अशा वेळी त्यांना तुम्ही हे लिखित नामजप करण्यासाठी प्रोत्साहित करू शकता. त्यांना प्रोत्साहित करा, त्यांना देखील लिखित नामजप करायला लावा, त्याने त्यांची एकाग्रता देखील वाढेल आणि भक्ती देखील होईल. स्वामी आपल्या सर्वांकडून जास्तीत जास्त लिखित नामजपाची सेवा करून घेवोत आणि कायम आपल्या पाठीशी राहोत अशी स्वामीचरणी विनंती करते आणि व्हिडिओला इथेच थांबते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.